नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी सूचना दिली होती महिन्याच्या सुरुवातीला एक तारीखलाच की जवळजवळ पाच दिवसाच्या दौऱ्यावर मी जातोय. मुंबईपासून थेट गडहिंग्लज म्हणजे कर्नाटकच्या सीमेपर्यंत मी जाऊन आलो. या दरम्यान सात जाहीर कार्यक्रम केले. खूप दमलो, प्रवासाने दमलो, धावपळीने दमलो, झोपेचं खोबरं झालं वगैरे वगैरे. मी पूर्व सूचना दिली होती. त्यामुळे गेले पाच दिवस माझ्याकडे अशी व्यवस्था नाही की असेल तिथून एखादा विषय केला आणि अपलोड केला, प्रकाशित केला, असं होत नाही आणि त्यामुळे थोडी तारंबळ होते आणि त्याची पूर्वकल्पना मी दिलेली होती. असो, परत एकदा नव्याने सुरुवात करायची. पण जाता जाता एक सूचना देतो, कारण तिथे प्रत्येक कार्यक्रमात भेटलेले लोक देखील परत परत विचारत होते की तुम्ही जे पुस्तक लिहिलं आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी अश्वमेध दोन हजार चोवीस हे आम्हाला कसं मिळेल, तर त्याची घोषणा आत्ताच करतो. ज्यांना कोणाला ते पुस्तक अजूनही पूर्वी अर्थात ह्या सूचना देऊन झालेल्या आहेत, पण परत एकदा जे नंतर ज्यांच्या नजरेतून सुटलं आहे त्यांना माहिती मिळावी म्हणून ह्या व्हिडिओच्या खालीसुद्धा त्या पुस्तकाची माहिती आणि ते कसं मिळवावं, कुठे संपर्क साधावा याचा तपशील देणारी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. आणि त्याखेरीज आणखीन चार पुस्तकं माझी प्रकाशित झालेली आहेत. अश्वमेध पुस्तकाची किंमत अडीचशे रुपये आहे आणि उरलेल्या चार पुस्तकांसकट पाच पुस्तकांचा संच ज्यांना हवा असेल त्यांना एक हजार रुपयामध्ये साडे अकराशे रुपयाची पुस्तकं एकदम मिळू शकतील. कसं मिळवायची हे खाली मी सांगितलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. मुद्दा इतकाच आहे की राजकारण समजणं सक आवश्यक वाटतं. त्यांनी ही पुस्तकं घ्यावीत, अभ्यास करावा, त्यांना स्वतःच अनेक प्रश्नांची उत्तरं शोधता येतील. भाऊ तोरसेकर काय सांगतोय ते ऐकण्याचीही गरज राहणार नाही, इतके ते स्वतः राजकारणात प्रगल्भ होतील. असो, त्याची माहिती यापुढे मी प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत जाणार आहे. आता आपण आजच्या विषयाकडे वळू. हा विषय तुम्ही ऐकत असताना महाराष्ट्रातल्या तिसऱ्या फेरीचं मतदान सुरू होणार आहे आणि देशभरच्याही तिसऱ्या फेरीचं मतदान सुरू होणार आहे. आणि मी जो जाऊन आलो, मुंबई, कर्जत, कर्जत पुणे, पुणे सातारा, सातारा कोल्हापूर, कोल्हापूर गडहिंग्लज, परत पुणे असा जो फिरलो आणि या दरम्यान अनेक माणसं मला भेटत होती. वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्ताने दौरे करणारी, माहिती घेणारी, बातमीदारी करणारी पत्रकार मंडळी, मित्रमंडळी भेटत होती. आणि त्यांच्याकडून एक प्रश्न मला प्रामुख्याने रायगड सॉरी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिथून नारायण राणे निवडणूक लढवत आहेत आणि उबाठा शिवसेनेचे दोन वेळचे खासदार विनायक राऊत यांची लढत चालू आहे, त्या निवडणुकीविषयी मला या सगळ्या दौऱ्यामध्ये अनेकांनी अगत्याने प्रश्न विचारले. मी अर्थात तिकडे गेलेलो नाही, पण त्यांच्याकडून जी माहिती मिळत होती किंवा त्यांनी जे तिकडे जाऊन आलेत आणि ज्यांनी माहिती ती गोळा केलेली आहे त्यांनी जे बघितलं त्याविषयी त्यांच्या मनात ज्या शंका होत्या अशा शंकाही मला विचारल्या गेल्या. या सगळ्यांचं उत्तर देता देता मला जे काय सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघाचा जो अंदाज आला आहे तो मी अगदी एका वाक्यात सांगायचा तर माझ्या मते नारायण राणे हे एक लाख मताच्या मताधिक्याने निवडून येतील. म्हणजे विनायक राऊत यांच्यापेक्षा एक लाख मतं अधिक मिळवून नारायण राणे विजयी होतील, हा माझा अंदाज आहे. आणि तो अंदाज अचानक तयार झालेला नाही. जे फिरून आले, ज्यांनी माहिती दिली ती सगळी माहिती जेव्हा मी माझ्या अभ्यासामध्ये प्रोसेस करून बघतो, प्रक्रिया करून समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघाचा उमेदवार महायुतीकडून घोषित व्हायला उशीर झाला आणि त्यावरून अनेक टोमणे भारतीय जनता पक्षाला असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला असो, अनेक टोमणे सहन करावे लागले की तुम्हाला एका एका जागेसाठी दिल्लीला जाऊन मुजरा करावा लागतो, दिल्लीसमोर रांगावं लागतं, गुडघे टेकावे लागतात, असे टोमणे या दक्ष दक्षिण कोकण किंवा तळ कोकण म्हणतो तिथल्या जागेविषयी आपल्याला ऐकायला मिळाले. पण ज्या वेळेला हा विलंब होत होता तेव्हा अनेक नावं पुढे आली होती. पण जर ही जागा महायुतीला जिंकायची असेल तर ती जागा उबाठा शिवसेना यांच्या विरोधात लढवणारा एकच खंदा उमेदवार असू शकतो, तो म्हणजे नारायण राणे, असं मी अनेकांना सांगितलं होतं. मी माझ्या एखाद दुसऱ्या व्हिडिओत पण त्याचा उल्लेख केलेला आहे. पण नारायण राणे म्हणजे नारायण राणे, नारायण राणेंच्या निलेश राणे या सुपुत्राला ती जागा मिळावी अशी त्या कुटुंबाची अपेक्षा होती. पण भारतीय जनता पक्षासमोरचं चित्र स्पष्ट होते की तीनशे सत्तर आणि चारशे पार जायचं असेल तर एक एक जागा जिंकणं आवश्यक आहे. ती मित्रपक्षात कोणाकडे जाते हे महत्त्वाचं नाही, त्यापेक्षा ती जागा महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडीला जिंकण्याची जरासुद्धा शक्यता उरता कामा नये.
अशा रीतीने जागा वाटप झालं पाहिजे, अशा रीतीने निवडणूक लढवली गेली पाहिजे. आणि म्हणून जिथे जो उमेदवार उभा केला जाईल त्याच्या जिंकण्याला प्राधान्य असलं पाहिजे, त्याच्या पक्षाला किंवा निवडणूक चिन्हाला प्राधान्य असता कामा नये. आपण जर बघितलं तर आज एक परिस्थिती देशभर सगळे लोक कबूल करतात की जो कोणी कमळ चिन्ह घेऊन उभा राहील त्याच्या नावाला महत्त्व नाही, ते कमळ चिन्ह म्हणजे नरेंद्र मोदी समजून बटन दाबलं जाणार, मतं दिली जाणार. त्यामुळे ज्यांना जिंकून यायचंय त्यांनी कमळ निशाणीवरच लढलं पाहिजे असं विरोधकसुद्धा सांगतात. पण तरीही जेव्हा आघाडीचं राजकारण चालतं, विविध पक्ष एकत्र येऊन एक आघाडी बनवतात, तेव्हा त्या पक्षांचं अस्तित्व टिकणंही महत्त्वाचं असतं. आणि ते अस्तित्व केवळ त्यांच्या पक्षातले नेते निवडून आल्यामुळे टिकतं असं नाही, तर त्यांच्या पक्षाचं जे नाव आहे आणि निवडणूक आयोगाने त्या पक्षाला जे निवडणूक चिन्ह दिलेलं आहे त्या चिन्हावर एक ठराविक मला वाटते सहा टक्केपर्यंत मतं त्या निवडणुकीत मिळाली पाहिजेत, तरच त्या पक्षाची मान्यता टिकून राहते. नाहीतर पक्षाचे उमेदवार निवडून येतील, पक्षाचे म्हणण्यापेक्षा पक्षातले नेते दुसऱ्या कुठल्या तरी चिन्हावर निवडून येतील, पण त्याला पक्ष म्हणून मान्यता मिळणार नाही. मी तुम्हाला एक आठवण म्हणून सांगेन की एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शिवसेनेला मुंबई आणि ठाणे अशा महापालिका वगळता एक राजकीय पक्षता म्हणून मान्यता नव्हती. म्हणजे संभाजीनगर असेल, पुणे असेल किंवा नागपूर असेल, अशा ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार उभा राहिला तरी त्याची निवडणूक आयोगाच्या दफ्तरी अपक्ष उमेदवार अशीच नोंद असायची. का? कारण त्याला राज्यव्यापी पक्ष म्हणून जितके टक्के कमीत कमी किमान मतं मिळाली पाहिजेत तेवढी मिळवता येत नव्हती. आणि त्यामुळे शिवसेना हा भले दांडगा पक्ष दिसत असला मुंबई परिसरामध्ये तरी तो राज्यव्यापी पक्ष म्हणून मान्यता नव्हती. आणि म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शिवसेनेने भाजपबरोबर पहिली युती केली तेव्हा दक्षिण मध्य आणि मध्य उत्तर हे दोन लोकसभा मतदारसंघ शिवसेनेने लढवले होते. पण ते लढवताना निवडणूक चिन्ह मात्र कमळ होतं. भाजपच्या चिन्हावर मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक हे दोन उमेदवार शिवसेनेने लढवले होते. पण त्याची नोंद तुम्हाला त्या लोकसभा निवडणुकीत सापडणार नाही, कारण तेव्हा शिवसेना हा प्रादेशिक किंवा राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्य नव्हता किंवा त्याचं स्वतःचं निवडणूक चिन्ह नव्हतं. असो, त्यामुळे मुद्दा असा आहे की एक एक जागा जिंकायची तर रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा जिंकताना वर्षानुवर्ष जी शिवसेना कोकणामध्ये गेल्या दोन तीन दशकामध्ये पाय रोवून बसलेली आहे तिच्याशी टक्कर घेताना तेवढ्या ताकदीचा उमेदवार मैदानात आणला पाहिजे. आणि म्हणून या मतदारसंघाला, ज्याला पूर्वी राजापूर मतदारसंघ म्हणायचे, तेव्हा प्रजा समाजवादी किंवा समाजवादी आणि नंतरच्या काळात जनता पक्ष जनता दल या पक्षाचं या तळ कोकणामध्ये वर्चस्व होतं. अगदी देशात इंदिरा गांधींची लाट असो किंवा आणखीन कुठलीही लाट असो, राजीव गांधींची लाट असो, त्यावेळेला सुद्धा तळ कोकणामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून यायचा. आरंभी नाथ पै, बॅरिस्टर नाथ पै निवडून यायचे, त्याच्यानंतर त्या जागी मधु दंडवते पाच सात निवडणुका निवडून आले. याला धक्का दिला गेला तो दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. एकोणीसशे नव्वदच्या सुमाराला शिवसेनेवर भिवंडीच्या दंगलीचा आरोप करून मधु दंडवते काहीतरी बोलले होते आणि त्यामुळे खवळलेले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कोकणातच दंडवते यांना आव्हान देण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत दक्षिण कोकणामध्ये म्हणजे तेव्हाच्या राजापूर आणि आताच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये शिवसेनेचीही मतं आपोआप मधु दंडवते यांना पडत होती. पण एक्क्याण्णवमध्ये पहिल्यांदा वामनराव महाडिक यांना राजापूर मतदारसंघात बाळासाहेबांनी उभं केलं आणि त्यामुळे मतांची विभागणी होऊन सुधीर सावंत हे काँग्रेसचे आमदार तिथून निवड खासदार तिथून निवडून आले. दंडवते पडले, वामनराव महाडिक पण पडले. पण त्यानंतर म्हणजे एकोणीसशे शहाण्णवपासून ती जागा शिवसेनेकडे आली. ती अगदी निलेश राणे हे काँग्रेसतर्फे दोन हजार मला वाटते चारमध्ये किंवा दोन हजार नऊमध्ये तिथून लढले आणि जिंकले. तोपर्यंत ती जागा दोन हजार सॉरी दोन हजार नऊमध्ये निलेश राणे यांनी जिंकण्यापर्यंत वामनराव मला वाटते सुरेश प्रभू तिथून निवडून यायचे शिवसेनेतर्फे, अनेक आमदार यायचे. ही पहिली निवडणूक आहे की शिवसेना दुभंगलेली आहे. शिवसेनेची मूळ निशाणी एकोणीसशे नव्वद नंतरची धनुष्यबाण ही रुजलेली कोकणात होती, पण तिथे टक्कर द्यायची तर कोकणात शिवसेना घेऊन गेलेला खरा धडाडीचा कार्यकर्ता हा नारायण राणेच होता. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये नगरसेवक म्हणून मुंबईत निवडून आल्यानंतर ज्यांनी मालवणी पट्ट्यामध्ये तळ कोकणामध्ये शिवसेनेचा जम बसवणारा नेता ही नारायण राणेंची ओळख होती. म्हणूनच नव्वदमध्ये तिथून नारायण राणे आमदार झाले. त्यांनी तो संपूर्ण रत्नागिरीचा अर्धा भाग आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा शिवसेनामय करून टाकला. असा माणूस तिथे उभा राहिला तरच विनायक राऊत किंवा उबाठा शिवसेना यांच्याशी टक्कर दिली जाणं स्वाभाविक होतं. हा एक नॉर्मल भाग झाला, पण त्याच्या पलीकडे आणखीन एक भाग लक्षात घेतला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी राजापूर, तळ कोकण किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघाला आपली जागीर मानली त्यांना साधारण दोन दशकानंतर कोणीतरी उखडून टाकतो ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आज आपलं नाव आणि निशाणी गमावून बसलेले उबाठा शिवसेनेचे नेते प्रवक्ते कोकणातून धनुष्यबाण गायब म्हणून लढताय. अरे खुद्द तुम्ही ज्याला स्वतःची असली शिवसेना म्हणता ते सुद्धा आपलं नाव आणि निशाणी गमावून बसलेत. मातोश्रीमधून धनुष्यबाण गायब झाले आणि मशाल तिथे आलेली आहे, तर कोकणात धनुष्यबाण दिसणार नाही हे रडण्याचं कारण काय? आधी मातोश्रीवरून धनुष्यबाण गायब का झालं याची चिंता करा. पण सांगायचा मुद्दा असा की नाथपैंपासून मधु दंडवतेंपर्यंत म्हणजे एकोणीसशे शहाण्णव पर्यंत जो प्रदेश किंवा जो लोकसभा मतदारसंघ समाजवादी किंवा जनता दलाच्या प्रभावाखाली होता तो आमूलाग्र बदलून एकोणीसशे शहाण्णव पासून म्हणजे गेली जवळजवळ तीन दशकं शिवसेनेचं प्रभाव क्षेत्र बनलं आणि त्याला कोणी धक्का लावू शकत नाही अशी जी समजूत होती ती त्याच्याही आधी जनता दल किंवा समाजवादी विचारांच्या बाजूची होती, त्याला धक्का बसला. तसाच आता परत एकदा नारायण राणे हे मातोश्रीचा प्रभाव संपला हे दाखवणार आहेत असं माझं ठाम मत आहे. आणि ती वेळ आलेली आहे. दोन अडीच दशकं तीन दशकं समाजवादी प्रभावाखाली असलेली ही जागा म्हणजे राजापूर मतदारसंघ किंवा आजचा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघ हा यावेळेला शिवसेना तिथून संपली हे दाखवणारा म्हणजे उबाठा शिवसेना संपली हे दाखवणारा निकाल इथून येणार आहे. आणि त्याचं कारण अर्थातच भाजपचं कमळ चिन्ह असं मी म्हणणार नाही, कारण भाजपचे मला वाटते देवगडमधून निवडून येणारे आमदार होते, पण त्याच्या फेररचनेमध्ये तो मतदारसंघ विखुरला गेला. पण यावेळेला मात्र तो मतदारसंघ हा उबाठा शिवसेनेच्या हातून निसटणार आहे, कारण ज्याने शिवसेना म्हणून त्या भागामध्ये भगव्या झेंड्याचं प्रभुत्व निर्माण केलं तोच माणूस, रुजवणारा माणूसच आज ती शिवसेना उखडून टाकायला निघालाय, उबाठा शिवसेना. आपण त्या बातम्या बघत असतो, बाजारभाव पडले म्हणून कांद्याच्या शेतावरून ट्रॅक्टर फिरवला, टोमॅटोचं पीक उचकटून टाकलं की त्याच्यात काय ती मेंढरं घुसवली, ज्यांनी पिकवलं तोच त्याचा सगळा सत्यानाश करून टाकतो. ही जी परिस्थिती बघतो तीच उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे याच्यासारख्या झुंजार नेत्यावर आणली. त्याला शिवसेना सोडून काँग्रेस, काँग्रेसमधून भाजपमध्ये जाण्याची वेळ आणली. त्यामुळे ज्या माणसाने तळ कोकणामध्ये शिवसेना रुजवण्यासाठी आणि फुलवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली आणि पीक आल्यानंतर त्यालाच खड्यासारखा बाजूला करण्याचे डावपेच उद्धव ठाकरे खेळले. त्यामुळे आज आपल्याच राजकारणातून त्यांना आपल्याच प्रभाव क्षेत्रावर नांगर फिरवण्याची वेळ आलेली आहे. योगायोगाने याला जितके उद्धव ठाकरे जबाबदार आहेत तितकेच ती सगळी मशागत करणारे नारायण राणे यांच्यावर तो दुर्दैवी प्रसंग आलेला आहे की आपण रुजवलं तेच उखडून टाकायचं आणि तिथे कमळ फुलवायचं. असो मित्रांनो, मुद्दा सांगायचा इतकाच आहे, मुद्दा इतकाच आहे की त्यासाठीच ही जागा आणि तिथला उमेदवार ठरवायला विलंब झालेला होता, विलंब झालेला होता की ज्या प्रकारे तिथे शिवसेना रुजवली नारायण राणेंनी, त्यांचं प्रभाव क्षेत्र आहे तेवढा प्रभाव त्यांच्या मुलांचा पडेल असं नाही. पाठीशी उभं राहणं वेगळं आणि स्वतः मैदानात उतरणं वेगळं. बारामतीमध्ये आपली मुलगी आहे असं आवाहन करून सुद्धा ती जागा टिकवणं अवघड दिसल्यानंतर गेले दोन तीन महिने शरद पवार पाच दशकानंतर सुद्धा त्याच बारामतीमध्ये तळ ठोकून बसलेले आहेत. तसा तळ ठोकून बसणारा आणि ती जागा पादाक्रांत करू शकणारा उमेदवार हा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आणणं अगत्याचं होतं आणि म्हणून ती जागा नारायण राणेंना मिळणं अगत्याचं होतं. पण नारायण राणे हे आज अधिकृत शिवसेना म्हणजे शिंदेंची शिवसेना जी आहे त्यात सुद्धा नाहीत, ते आधीच भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे ती जागा लढवण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेनेकडून मिळणं आवश्यक होतं आणि जागा वाटपाची जी घासाघीस चालली होती त्यामध्ये नारायण राणे हा उमेदवार निश्चित असला तरी तो कुठल्या चिन्हावर लढणार याला महत्त्व होतं.
कारण शिंदे यांच्या पक्षात जाऊन सुद्धा नारायण राणे निवडणूक लढवू शकले असते, पण ते शिव भाजपला कितपत पचलं असतं आणि म्हणून शिंदे यांना विनंत्या करून, अर्ज विनंत्या करून पटवून त्यांच्याकडून ती जागा ही शिवसेनेकडे आणणं अगत्य, आपलं भाजपकडे आणणं अगत्याचं होतं. आणि ते करण्यात यशस्वी झाल्यानंतर फार काय ती मेहनत न घेता ही भाजा जागा भारतीय जनता पक्ष जिंकल्यासारखा आहे. आणि हे माझं पहिल्यापासूनचं आकलन आहे. मी अगदी कुठे फिरून माझा अंदाज घेतो असं बिलकुल नाही आहे. मी त्या त्या परिसरातल्या, त्या राज्यातल्या, त्या देशातल्या ज्या घडामोडी घडत असतात, त्याच्या ज्या बारीक बारीक विखुरलेल्या बातम्या येतात त्या एकत्र करतो, समजून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांचे आपसातले धागेदोरे जुळवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मला त्याचा अंदाज बांधता येतो. सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या बाबतीत मी पहिल्यापासून एक भूमिका ठरवलेली होती की ही जागा जिंकायची असेल तर विनायक राऊत हा उद्धव ठाकरेंच्या उबाठा शिवसेनेचा उमेदवार जवळपास निश्चित आहे. तिथे शिंदे असोत किंवा भाजप असोत, दोन्ही पक्षांच्या महायुतीतल्या दोन्ही पक्षांच्या कुठल्याही इतर उमेदवाराला उभं करून चालणार नाही. तर उबाठा शिवसेना आणि विनायक राऊत यांच्याशी यशस्वी टक्कर देईल आणि नुसती टक्कर देईल नाही, त्यांना जमीनदोस्त करून विजयी होऊ शकेल असाच उमेदवार द्यावा लागेल. आणि तो उमेदवार नारायण राणे यांच्या खेरीज दुसरा असू शकत नाही. किंबहुना माझ्यासारखाच विचार भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने, हायकमांडने बहुधा आधीपासून केलेला होता. म्हणूनच नारायण राणे यांची राज्यसभेची मुदत संपली असताना सुद्धा परत एकदा दोन महिन्यापूर्वी झालेल्या राज्यसभा निवडणुकीसाठी राणे यांचा नंबर लागला नाही. तिथेच स्पष्ट झालं होतं की कुठल्याही परिस्थितीत सिंधुदुर्ग रत्नागिरी रत्नागिरीमध्ये लोकसभा नारायण राणेच लढवणार. हां, पक्ष ठरवायचा भाग जा बाकी होतं आणि ती जागा कोणाच्या वाट्याला येणार हे ठरण्याचं बाकी होतं, त्यामुळे हा विलंब झाला आणि तेच झालं मित्रांनो. कारण नारायण राणे उभे राहिले इतकंच पुरे असतं. अर्धी लढाई सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये नारायण राणे लोकसभेचे उमेदवार होतात यातच जिंकली जात असते आणि ते झालं. त्यामुळे आधीपासून उमेदवार जाहीर झाला पाहिजे, प्रचार सुरू झाला पाहिजे याची गरज नव्हती, याची गरज नव्हती. प्रतिपक्षावर एक व्हिडिओ टाकला जाणार तर त्यात भाऊ तोरसेकर असणार हे गृहीत असतं. आज भाऊ तोरसेकर स्पेशल असं नसतं. तसं नारायण राणे तळ कोकणामध्ये निवडणूक लढवणार तेव्हा त्यांना प्रचार करायची फार मोठी गरज असते असं नाही, पण लोकांपर्यंत बातमी गेली पाहिजे, लोकांपर्यंत माहिती गेली पाहिजे की नारायण राणे उभे आहेत, नारायण राणे या पक्षातर्फे उभे आहेत, या आघाडी युतीतर्फे उभे आहेत आणि नारायण राणेंचं चिन्ह अमुक आहे. तिथेच अर्ध्यापेक्षा अधिक लढाई जिंकली जात असते. आणि म्हणून मी आजच छाती ठोकपणे सांगतो की नारायण राणे सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघात जिंकले तसं नाही, प्रचंड मोठ्या फरकाने जिंकणार. तो आकडा एक लाखाच्या वर असेल हा माझा अंदाज आहे. चार जूनला आपण मतमोजणी झाल्यावर बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.